पाहिलं तुम्ही कसं भाऊजीनं बिंदुताईला नेऊन दिलं त्याच्या माहेरी आणि त्याला तिथं राय म्हणलं ना, स्वतः येऊन गेले. आणि तुम्ही तर मला चाल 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 चाल, झालं गेले पाहुणे चाल, झालं गेले पाहुणे चाल. बापा बापा किती घाई करत होते. एक रात्र राहिलो असतो तर काय झालं असतं, आलो असतो दुसऱ्या दिवशी. एक रातभर नाही राहू दिलं होतं मला, बस त्या दिवशी गेलो आणि त्या दिवशी घेऊन आले.
हो तर राहिली काऊन नाही मग तू? मी तुला का घाई केलं होतं चाल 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 करून? राहते तू म्हणून देते मला, तुम्ही जा मी राहतो, येऊन गेलो असतो मी. तुला इथं येवाची घाई होती, दुकान नव्हतं तुझ्या, बंद करून दे मग दुकान, जा माहेरी राह, काही फरक नाही पडत मला, जा.
बस असा ताण येऊन जाते मग तुम्हाला. तुम्ही म्हणला स्वतः का हा ललीता तू राहून जाय, दुकान मी पाहून घेतो, बल्ली आहे मी दुकान तू असं मी साडीच्या दुकानात बसतो, बल्ली किराणा दुकानात बसतो. बल्लीले म्हटलं जरा तरी नाही, चाल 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 चाल, आणलं मला संध्याकाळचं संध्याकाळीच.
मला काय माहित तुझ्या मन राहायचं होतं म्हणून, राहायचं मन होतं तर म्हणून देते, माय मन राहायचं आहे मला सांगते तसं. मी का त्या मनातल्या गोष्टी ऐकू काय? मनातलं मला कसं जाणवतं, मी काय अंतर्ज्ञानी आहो काय? मला काय माहित तुला राहायचं होतं म्हणून, राहायचं होतं तर राहती.
नाही राहायचं तर नव्हतं मला, पण तुमच्या मनानं थोडंसं म्हणते तर राहून जाय ललीता, का आपण दोघेही राहून जाऊ, सकाळी जाऊ, सकाळी झालो असतो तर नाही रात्रीचं तुम्ही घाई केली. हा बिंदुताईले कसं त्यानं भाऊजीनं तिथं माहेरी नेऊन सोडलं ना, स्वतः आले, त्याले काम होतं म्हणून.
तर वहिनीचा हिरस नको करू, वहिनी गेल्या माहेरी तर मी बी जातो, तू कोण नाही राहिली मग? मी का मना केलतो का बा राहती? मला तूही म्हणती तर जा तुम्ही, मी राहतो.
ते दुकान होतं ना माया, माझ्या दुकान नव्हतं का, माझ्या दुकानाच्या ना मला पहिले यावं लागते घरी. आता तर काय माहित आता माहेरी राहायला भेटते का कुठं जायला भेटते का नाही भेटत काय माहित. दुकानाच्या ना धावत पडत घरी यावं लागते मला.
मग मी म्हटलो का कोण म्हटलो घरच्या कोण म्हटलं घाल दुकान, बस दुकानात. सगळे तर मनाच करत होते, नाहीच तर म्हणत होते सगळे. तुलाच तर मोठी चूल पडली होती दुकानाची, दुकान दुकान पाहिजे दुकान पाहिजे. आता घे ना, आता सांभाळ ना, आता काहून
सांभाळतो ना तर सांभाळतो, नाही तर काय तर ते येते थोडंसं मनात म्हणून. आता वाढू द्या बरं जरासा धंदा, मी बी एखादी पोरगी नाही तर एखादं पोरग गिरग ठेवून देईन, मग मला बिंदास कुठे जाता येईन राहता येईन मस्त.
मग पहिले तू तर कर, पहिले वाढवतो मग ते ठेवाची गोष्ट करतो. चला आता नाश्ता बनव पटकन.
हो आता नाश्ता स्वयंपाक, रातचा स्वयंपाक सरमाच मग आहे बापा. आता आता बिंदुताई कधी येते आणि कधी नाही म्हणतो आता पहिले जरासं, आता बोलतो जराशी आता आत्याबाई संग बोलवा बिंदुताईले म्हणून.
कर काय करतो तुझ्या मताने जे करायचं आहे कर, तू, मी काही बोलतच नाही. नाश्ता बनव आता पटकन.
मोहन, बिंदू किती दिवस राहतो म्हणे माहेरी? ठेचीन का आता, का तू जाशील घेवाले का तिचे बाबा आणून देईन?
आता येईन ती आई तिच्या मतानं, तिचे बाबा तिथून बसून देईन आणि मला फोन करून देईन, मग मी इथं आपल्या बस स्टँडवर चालू जाईन ठेवाले. येते ते तिच्या मतानं, ते 2 दिवस राहीन म्हणे, जास्त नाही राहत म्हणे. म्हटलं ठीक आहे.
बरं केलं मोहन, बिंदूले नेऊन दिलं तिच्या माहेरी, लय दिवसाची गेली नव्हती ते, बरं केलं नेऊन दिलं तर थोडासा आराम भेटन तिले. चांगला झाला तिचा बारशाचा कार्यक्रम.
होय मस्त बारसं झालं, धूम धडाक्यानं पुऱ्या गावाला जेवण दिलं बिंदूच्या बहिणीनं. नातवाच्या बारशात पुऱ्या गावाला जेव घातलं, मस्त स्वयंपाक केला होता, 3 4 5 6 आयटम केले होते, मस्त झालं.
हो तशी करते ना ते शांताबाई वय ते करते, मस्त करते. आणि गेले होते डॉलीच्या घरी, तर डॉली आणि तिची सासू ते आले असतील मग कार्यक्रमात बारशाले नाही?
हो आले होते. मग आम्ही बारसगी झालं, मी इकडे बसलो होतो गावात उठलेवर माणसाई संग, तिकडे ते बी होते भाऊ आणि मग अजून बाकीचे लोक होते. मी बसलो होतो इकडे, तर इकडे बाया बायाचा कार्यक्रम आटोपला आणि मग गेलो डोलीच्या घरी. तर मग डोलीने चहा नाश्ता केलं, स्वयंपाक करतो म्हणे, पण इकडे शांताबाईच्या घरी जेवायचं होतं, त्याला जेवण आमंत्रण होतं. चहा नाश्ता पाणी केलं आणि मग इकडे येऊन गेलो. तर मग इकडेच राहिलो बारशाच्या घरी रातभर. मग सकाळी अजून गेलो, मग येवाच्या टायमाले, मग येवाच्या टायमाले अजून चहा नाश्ता घेऊन इकडे आलो. मग बिंदू म्हणे मला माहेरी सोडून द्या म्हणे, 2 दिवस राहून जाईन म्हणे, तुम्ही चालले जा म्हणे. म्हणलं ठीक आहे. तर तिला तिच्या माहेरी सोडून दिलं, मी इकडे येऊन गेलो.
असं काय म्हणे डॉली, येतो की नाही म्हणे काय?
नाही बिलकुल नाही येतो का काही. हो आई खुश आहे, तू नको चिंता करू. डॉली एकदम खुश आहे मस्त. इथं काय आणि तिथं काय एकच आहे तिले, असं वाटत नाही तिथं सासर होय म्हणून. ते मस्त आहे, तिची सासू मस्त भेटली तिले, सासू सासरे जवाई बापू बी एक नंबर आहे, सगळं ठीक आहे आई. तू बिलकुल डॉलीची फिकर करू नको, मस्त आहे डॉली आपली, नशीब काढलं तिनं, मस्त घर भेटलं तिले.
अरे बनवला का नाश्ता? आता ना तुम्ही बनवला काय? हो बनवून घेतली बापा, मी बनवला मी नाश्ता. आता मला वाटलं तू उशिरा आली तिकून तर थकली असेल दिवसभर, पाहुणे परी करू करू, पाहुणे परायचं करू करू, तर म्हणून मी उठली नाश्ता बनवून घेतली बापा. आता पाहिजे आता स्वयंपाकाचं पाहिजे तू. काय ले केला आत्याबाई नाश्ता? मी तर करत होती. कधी करत होती तू? येईल वावरात जायचं राहते ना. हा आता केला मी नाश्ता, बनवला मी नाश्ता.
आई दे मग मला बी नाश्ता, मी बी नाश्ता करून दुकानात जातो, दुकान खोलतो.
हो आणून देतो मी तुम्हाला. आत्याबाई भाऊजी आता बिंदुताई कधी येईन म्हणे?
आता माहित नाही, आता 2 दिवस राहतो म्हणे, तर 2 दिवस राहते का 3 दिवस राहते, येईल ना. काहून काम आहे का काही?
नाही नाही नाही, काम नाही आहे, सहजच विचारलं. गमत नाही त्याच्याशिवाय, त्या राहते का नाही तर चांगलं लागते. हो गमत नाही वाली, जाय नाश्ता आणून दे, समजते मला सगळं. जाय मदनले नाश्ता दे आणून, तू करून घे नाश्ता. हो हो आत्याबाई आणतो मी नाश्ता आणतो करतो. तुम्ही केला? नाही मी बाकी आहे, मी करन मग बादमध्ये. धीरे झोपलाय काय? आता दुकानात जाऊ नको, आता दुकान खोलू नको आता, बिंदू येतवरी. अम्मा आत्याबाई मग कसं होईल? नाही नाही मी करतो बरोबर, ऍडजस्ट करतो मी, बरोबर करतो मी. तुम्ही फक्त धैर्याले पाहिजे, तुम्ही धैर्याले पाहिजे तुम्ही, आणि मी स्वयंपाक पाणी सांभाळतो. हो आणि कसं होईल ते आता दुपारचा स्वयंपाक अजून रातचा स्वयंपाक होईल? होते होते सर होते, करतो मी. पाय बापा होईन तर कर, नाही तर राहू देतो मग. मी तर हवंच मदतीने भाज्या गिज्या कापून ठेवून देत जाईन. हो ना त्या बाई, मदत मदत केली एकीमेकीले तर सगळंच होऊन जाते.
हो जाय पहिले, मला नाश्ता दे पहिले, मला दुकान खोलायचं आहे.
हाय का खेळून राहिला का धैर्य?
हो, आई दुकानात गेली, बाबा दुकानात गेले, आबाजी वावरात गेले, मोठे बाबा वावरात गेले. तू इथंच खेळ हं, बाहेर नाही जाऊ, इथंच खेळ. मी काम करतो हं, स्वयंपाक करतो. तू जेवशील ना? तू जेवशील ना? पोळी बनवतो त्यासाठी. ये तर अजून नाही आली. ये इले काही फिकरच नाही ना घरची, इले घरादाराची बिलकुल फिकर नाही ना, लेकराची फिकर नाही इले. ललिताले दुकानात गेली, जेवाचा टाइम झाला, हे जेवायला येतील, स्वयंपाक नाही झाला म्हणतील तर अजून बोंबलतील, मलेच म्हणतील मग तू काय करतो. ते बिंदू राहते तर काही पाहा नाही लागत बापा मले, घरामध्ये काही पाहा नाही लागत का काही चिंता नाही राहत बिलकुल, असं मन मोकळी राहतो मी, फ्री बिलकुल. आता 2 दिवसाने येईन ते, तोपर्यंत माच मागं आहे वाटते. आता सकाळचा नाश्ता मॅच केला, आता भांडे मॅच घासले, आता भाज्या गिज्या कापून ठेवल्या, आता हिचा पत्ता नाही, भाजी कधी शिजन ते. चल आता खेळते नाही इथं, जात नाही कुठं खेळते तो तिथं. भाजी बघारून घेतो ते येतो, भाजी बघारून घेतो, पीठ गीट भिजून घेतो, मग येईल तर रांधत मग पोळ्या ते. दे रे इथंच राहायचो हं, बाहेर नाही जाऊ. चल बापा आता काही येते आणि काही नाही आहे, करतो धीरे धीरे. दुकान आई दुकान बा दुकान. हा लय टाइम झाला बापा, जेवायला येतील घरी सगळे. हे बिंदू ताई राहते कधी तर टेन्शनच नाही राहत बापा, करून घेते त्या. तर त्या नाही तर आता मा डोक्यावर टेन्शन. आता बाईले करायला लावा तर त्याचे पाय दुकान, तर अजून म्हणून पाय दुखते पाय दुखते. चल बापा आता घरी जातो. पहिले भाजी तर कापून ठेवली असं ना त्या बाईनं, पहिले भाजी बघारून घेतो आणि मग पोळ्या रांधून घेतो पटापट.
बरं ठीक आहे बल्ली, दुकान बंद करून दे आणि जाय तू बिचेवाले जाय, एखादा घंटा आराम करून घे आणि पटकन दुकान खोल, ये लवकर, मी लवकरच येतो. बरं बरं ठीक आहे मदन भाऊ, जा तुम्ही जा, मी दुकान बंद करतो, मी जातो. येतो मी एक घंटा आराम करून, एक अर्धा घंटा जेवण आणि मग एक घंटा आराम करून 1.5 घंट्याने येतो मी. बरं ठीक आहे, 1.5 घंट्याने ये जा. मस्त आहे मदन भाऊ, काही बोललं तर बरं ठीक आहे करतो मताना, बरं ठीक आहे करतो मताना. चांगलं काम भेटलं बा आपल्याला सुखाचं, जसं आपल्या मतानं वागायला भेटते, मतानं करायला भेटते, मस्त. चला आता दुकान बंद करतो, मस्त एक घंटा तन्नावून झोपतो मग जेवण करून. आई
हो आले काय? हो झालं आता, जराशी भाजी शिजली, 2-4 पोळ्या राहतो आणि धुवा हात पाय, बसा देतो वाढून जेवाले.
आई ललीता, ललीता दुकानातून आलीच नाही का?
पाय ना तू आता मोहन, तिला म्हटलं होतं ना दुकानात जाऊ नको तू, आणि लेकराले पाय स्वयंपाक कर. आता मी लेकराले मीच पाहतो आणि स्वयंपाकही मीच करतो. पाय दुकानात गेली तर आली नाही. तिला म्हटलं होतं मी का बिंदू येतोपर्यंत तू घरी राह, काम कर, दुकान बंद ठेव. नाही ऐकत ना, नाही ऐकत. पाय गेली दुकानात, अजून नाही आली. आता मी भाजी कापली, पोरग तिथं खेळून राहिला तो, म्हणलं खेळ बाबू इथं, तो हो म्हणे खेळतो म्हणे. मी भाजी गिजी बनवून राहिली, भाजी बनवली तर 2-4 पोळ्या केल्या, 2-4 अजून करतो, बसा हातपाय धुवा, जेवायला वाटतो. तर काय तिच्या मागं लागू, काय तिला बोलत बसू? भाऊजी मामाजी आले का जेवायला? उशीरच झाला गडे आज मला. तुला पहिलेच तर सांगितलं होतं, असं कसा उशीर करतो तू?
आता बाई आता नवरात्रीच्या सीझन लागला ना, त्याच्या बाई आता फुरसतच नाही आहे मला. आता 9 दिवसाच्या 9 साड्या 9 रंगाच्या साड्या भल्या बाया खरेदी करून राहिल्या. आता त्याच्यानं तो उशीर झाला, लय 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 बिक्री झाली आज, लय बिक्री झाला आज, तर म्हणून उशीर झाला. आता करतो मी, भात करतो. भाज्या तर पकवल्या कापल्या असेल ना तुम्ही आता बाई, तर मी बघरून देतो भाजी आणि भात गरम गरम पोळ्यावर आणून देतो. झालं केलं मी. काय करता आता तू? भाजी बी कापली आणि बनवली बी आणि पोया बी बनवल्या, अर्ध्या अर्ध्या बाकी आहे. झाल्या केलं मी. केलं का आता बाई? आता बिंदुताई राहिले असत्या तर टेन्शन नाही राहिलं असतं, तुम्हाला करायला नाही लागलं असतं. आता बिंदुताई 2 दिवसाने येईन ना, तोपर्यंत ऍडजस्ट करायला लागेल आपल्याला.
आई, धैर्य कुठे आहे?
धैर्य तिथं खेळून राहिला ना बाहेर सवानीत, तिथं त्या आपल्या बसाच्या बेंचवर तिथं. मी म्हटली त्याला तू इथंच खेळ म्हटलं, हो म्हणे इथंच खेळतो म्हणे, बाहेर नाही जात म्हणे. तर मी भाजी गिजी बनवायला गेली आहे ना, तिथं बाहेर दिसला नाही, आले तिथूनच तर आले ना, दिसला नाही का? तिथंच तर खेळून राहिला तो.
नाही तर आई, धैर्य तर बाहेर आहेच नाही, सवानीतही नाही, तिकडे एकदम गेटच्या बाहेरही नाही, कुठंच तर नाही धैर्य, मला तर दिसलाच नाही. म्हटलं इकडे असं तुझ्यापाशी.
धैर्य तर दिसला नाही आता बाई, मला वाटलं तुम्ही झोपून दिलं काय. कुठं आहे धैर्य? आम्ही तिथंच तर खेळत होता हो तो, लय वेळचा खेळून राहिला होता. मी म्हणलं खेळ बाबू, हो म्हणे खेळतो म्हणे, तिथंच तर खेळत होता तो, तो बाहेर निघते तरी काय तो.
घाबरू नका, त्याच्या खोलीत गिलीत गेला असेल. ललीता खोलीत पाय, खोलीत गेली खेळत खेळत गेला असेल.
हो खोलीत गेला असेल तो.
आहे तिकडे मांग गिंग पाहिजे, तिकडे पलंगाच्या खाली गेली खेळत असन, तिकडे बाथरूमकडे, तिकडे इकडे तिकडे कुकडे पाहून राहिले. तो भेटला नाही, मा खोलीत तर आहेच नाही.
आणि आमच्याही खोलीत नाही आहे, मी तिकडे मांगही पाहिली तिथेही नाही आहे.
बाहेर मदन बाहेर बी पाहिला? पाहिलो बाबा, बाहेर बी पाहिलो, नाही आहे, बाहेर बी नाही आहे.
आणि मी आता मा खोलीत पाहिलं, पलंगाच्या खाली पाहिलं, इकडे तिकडे पाहिलं, नाही आहे ना, बाथरूम मध्ये पाहिलं, नाही आहे. माय मग गेला कुठं हो पोरगं, गेला कुठं? हा पहा ना बापा कुठं गेला आणि कुठं नाही, तर इथंच तर खेळत होता.
समोता एवढूशा लेकराले तुला नाही सांभाळणं नाही झालं तुझ्याकडून? हा कुठं हरपवली लेकराले? पाहिजे पहिले स्वयंपाक करायची काय गरज होती?
आता मग तुम्हीच म्हणलं असतं तर सुनीच्याच भरोशावर पाहतं काय, तिच्याच भरोशावर पाहतं काय, इले तर इले समजत नाही. आणि गेली ना पटकन आली नाही. मी म्हटलं खेळते म्हटलं इथं, लय वेळचा तो इथंच खेळत होता. मी भाजी कापली, कांदे कापले, मिरची टमाटे सर्व कापले, बसल्या बसल्या तो तिथंच खेळत होता. मी म्हटलं त्याला बाबू खेळ म्हटलं इथं, म्हणलं खेळत असून तो तिथं खेळते म्हटलं. आता काही तो बाहेर निघाला तर काय माहित मला, मी तिकडे भाजी पोळ्या करत बसली तर.
तुले अक्कल नाही ललीता, लवकर येवाले काय झालं होतं तुले? नाही तर मग धेरेले दुकानात घेऊन जाते. आईच्या भरोश्यावर ठेवलं त्याले, घरचे कामं आईच्या भरोश्यावर. म्हणलं जरुरी तो दुकानात बंद करतो, थांबतो. तो दुकान महापोरगं दिसलं नाही का तो दुकानात बंद करतो. तुझ्या पुरा माल तुया देतो फुकट वाटून.
मी काय आत्याबाईला म्हटलं होतं काय? मी काय आत्याबाईला म्हटलं होतं फक्त तुम्ही ढेरेले पहा तुम्ही आणि भाजी भुजी कापून ठेवजा. आत्याबाईला काय गरज होती स्वयंपाक करायची? मी येऊन करत नव्हती. काही करत होती तू स्वयंपाक? सारे जेवायला येऊन गेले ना. हा तू सगळ्याच्या बाद आली ना, तू काही करत होती? सकाळीच बी तसंच झालं, सकाळी बी वाट पाहता पाहता वाट पाहता पाहता मीच करून घेतली. आता बाई मग तुम्ही ढेरेले मापाशी काऊन आणून दिला, दुकानात आणून द्यायला पाहिजे होतं तुम्ही. असं कसं त्याला तुम्ही हरपवलं, एकटंच ठेवून दिलं ना भाजी पोळी करायला गेल्या. मी हरपवलं काय बापा, मी हरपवलं काय? पहा तिकडे बाहेर गिर गेला असेल तर पहा.
आई आई बाबा बाबा करे बाबा. मी म्हणलं आई दुकानात गेली, बाबा दुकानात गेले म्हणलं, तर पहा तिकडे बाहेर गेला असन तर. मोहन मदन जा रे पहा तिकडे, पहा बरोबर आपल्या दुकानाकडे गेला असन तिकडे तर.
तुले तर थांब, तुले तर मग नंतर पाहतो मी तुले. आईच्या भरोश्यावर ठेवली त्याले आणि स्वयंपाक पाणी सगळं आईच्या भरोश्यावर, आणि उलट आईलेच बोलून राहिली हारपोली म्हणतं. आईनं हारपोलं का त्याले? हा थांब, तुले तर पाहतोच मी, थांब. एक वेळा मी तसं हारपोलं होतं त्याले.
मला काय म्हणता बाबा, मी आता बाईला म्हटलंच नव्हतं करवा म्हणून, काय आता बाई करायला बसल्या त्या.
बस मग ते वादविवाद मग कर जा. मदन मोहन त्याला पहिले बाहेर पहा.
कुठं गेला बापा माझे रे, भेटला पाहिजे बापा. नाही आली असती मी मा आईच्या घरून तर चालत होतं, एक रात राहून गेली असती तर. बिंदू ताई राहिल्या, मी राहून गेली असती तर चालत होतं. माझे रे भेटला पाहिजे बापा. किती महत्वाची आहे बिंदू मा घरासाठी. बिंदू राहिली असती ते सगळं झालंच नसतं. हे तर बया कामाचीच नाहीये, कामाचीच नाही. काय मी पैशाची हाव लागली तिले, निरा पैशाची हाव लागली. लेकरू नाही पाहत, घर नाही दार नाही काही नाही, निरा पैशाची हाव लागली तिले. काय करून पैसा एवढा मोठा तर. काय झालं हो समोताबाई, काऊन लढून राहिले हो तुम्ही दोघे सासू सुना? आणि भाऊ मदन मोहन हे इकडे तिकडे काऊन फिरून राहिले बाबा असे? हा वऱ्यावानी. अहो मंजुळा काय सांगू, हे हिच्या यानं वय झालं सगळं. हे वय ना बया, हिला नाही काही फिकर आहे, पैशाच्या मागं लागली निरा, लेकरू नाही पाहत, घर नाही दार नाही, निरा पैशाच्या मागं लागली. हे हिच्या यानं वय दुकानात गेली आणि आले नाही लवकर. मी लागली स्वयंपाकाले, धेरे घरी होता आणि घरी दिसून नाही राहिला. आता काही बाहेर निघाला का काय झालं, कुठं गेला काय माहित, दिसून नाही राहिला तो. बरोबर आहे समोताबाई, तुमचं बरोबर आहे. हे ललीता नीरा पैशाच्या मागं धावून राहिली बाई. हा दुकान टाकते नि हे करते आणि ते करते. अहो लेकराले पाय ना आता सध्या लहान आहे लेकरू ते एकटी एकटी समोताबाई काय काय करून बिचारी एकटी एकटी लेकराले पाय. आणि बिंदू बिंदू कुठं आहे? बिंदू तिच्या माहेरी काल रातपासूनच गेलेली आहे. माहेरी 2 दिवस राहतो म्हणे. तर पाय बिंदू राहते ना मंजुळा, तर मा घरी सगळं ठीक राहते, सगळं व्यवस्थित होते, सगळे खुश राहते, सगळे खावाले पेवाले सगळे बरोबर भेटते. ते एक दिवस नाही राहिले ना घरी तर घराचा तमाशाच होते, धिंगाणाच होते मा घराचं. हो ना, लय करते बिचारी बिंदू तर, निरा करत राहते, हिरस नाही काही नाही, हेवा हिरस काही नाही. हा हे ललीता तर बस स्वतःच्या लेकराला नाही पाहिलं झालं स्वयंपाक ते समोताबाई करन, लेकराला पाहिजे काय. मंजुळा काकू म्या म्हणलंच नव्हतं आता बाईले स्वयंपाक करा म्हणून. म्या म्हटलं तुम्ही फक्त धेरेले पहा म्हटलं आणि भाज्या भुज्या कापून ठेवून द्या म्हटलं, मी तिकडून येऊन करेन म्हटलं. आज ग्राहक जास्त होते तर थोडं उशीरच झाला. आता बाईले काय गरज होती स्वयंपाक करायची त्याला टाकून, नाही तर मग त्याला घेऊन करत्या, किचन मध्ये ठेवत्या त्याला डोळ्यासमोर, मग करत्या, त्याला बाहेर ठेवून दिलं आणि करायला बसल्या. मग मी काय करू, याच्या माई गलती आहे का? मग माई गलती आहे का? मी जाणून तुला काय वाटतं, मी जाणून बुजून त्या पोराला हात पोला काय? हा मा नातू आहे तो, मा नातू आहे म्हणले का मग नातू हे. बरं ठीक आहे, एकामेकाला नको कोसा समोताबाई. ललीता तू चुप राहा, समोताबाई तुम्ही बी चुप व्हा, एकामेकाला नको कोसा. जे होते ते होते, कोणाच्या होत नाही. आणि दूर नसन गेला गेला असं इकडे खेळत खेळत दुकानाकडे गेला असं भेटून जाईल, गेले ना आता धुंडाले भेटून जाईल, चिंता नको करा. एकामेकाला बोलून अजून ब्लड प्रेशर हाय नको करा तुमच्या, शांत राहा, भेटन पोरगं कुठं नाही जाईल. सगळेच ओळखतात आपल्या मोहल्ल्यामध्ये त्याले, परीले बी धेरेले बी तुम्हाला सगळे बरोबर. कोणाला दिसलं का आणून देतील समोताबाईचा नातू आहे म्हणून, बंगल्यावालीचा नातू आहे म्हणून. टेन्शन नको घ्या. काय टेन्शन नको घ्या म्हणतो मंजुळा, भेटेपर्यंत तर जीव हातातच ठेवा लागते ना, दूर दूर होऊन राहिलं काही भेटते नातू कुठं गेला असेल ना काय गेला असेल बाबा, कुठं नाही गेला असेल ना समोताबाई तुमचा नातू भेटन ना, काहून काळजी करता तुम्ही, पडा नाही तर बिमार. आणते आता ते पाहिजे पाहून आणते ते.
आई दुगु दुगु, आई दुगु, बाबा दुगु दुगु.
कोण होय तिकडे लढते पाय बरं वा, तिकडे कोठ्याकडे गायचे कोण लढते तर कोण लेकरू होय तर?
पाहा तुम्ही.
अरे कोण लेकरू होय, कोणाचं पोरगं होय? अरे काय रे इकडे कसं काय आला? हा काय पाहिजे काय होय? काय बोलते काही समजतही नाही. एवढ्या पोराला सोडलं कोण? कुठं जाता? कोणाचं होय कोणाचं नाही?
काय होय कोण हे पोरग?
कोणाचं पोरगं होय पाय बरं लढून राहिलं. हा किती लहानसं आहे ना, काय बोलते काही समजतही नाही. हा काय असे लोक आहे, लापरवाही, किती लापरवाही लोकांचे. जन्म देतात ना असे सोडून देतात लेकरू. हा सांभाळणं होत नाही तर जन्मच कोण देतात लेकरायले? हा पाय भटकलं वाटते.
हो ना, एवढ्याशा पोराले कसं काय सोडलं बाबा? अहो या तो होय ना या माय त्या बंगल्यावालीचा नातू होय ना, या बंगल्यावालीचा नातू आहे. मी बंगल्यात लय वेळा पाहिली याले.
हो सर, बंगल्यावाली तर समोताबाईचा नातू, समोताबाईचा नातू होय काय?
हो समोताबाईचा नातू आहे ना, या पाहिलं मी त्याले, पाहिलं याले म्या समोताबाई जवळ लय वेळा पाहिलं. आणि नेऊन द्या, नेऊन द्या याले तिथं त्याच्या घरी नेऊन द्या. बिचारे परेशान असन, धुंडत असन इकडे तिकडे, खेळता खेळता निघलं असन बाहेर, कोणाचं लक्ष नसन राहिलं.
बंगल्यावाले जेवढे मोठे तेवढे खोटे. आणि लेकराचे ध्यान ठेवता येत नाही. असं कसं खेळता खेळता लेकरू निघालं बाहेर, पाहता येत नाही. एवढे लोक आहे ना घरामध्ये.
अहो याच्या मायनं साडीचं दुकान टाकलं बापा, याच्या मायनं साडीचं दुकान टाकलं, याच्या बापाचं किराणा दुकान आहे, तर लेकरावर दुर्लक्ष होत असं आता. नेऊन द्या आले घरी, जा नेऊन द्या त्याच्या घरी, द्या नेऊन द्या आणि या पटकन.
हो आता नेऊनच द्यावं लागेल ना. चल रे बाबू, चालतो घर. आई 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 पाशी जातो. आई बाबा आजी आजी.
आई बाबा
हो चल चल, तू आजी जवळ, ते आई बाबा जवळ नेऊन देतो चल.
काय बाबा किती पैशाची हाव बाबा, आणि जेवढे पैसे असले ना तेवढं लोकायले पैशाची हाव सुटते बाबा. समाधान कधीच नाही राहत. समाधान आता काय त्याच्या मायले साडीचं दुकान टाकायची काय गरज, एवढं मोठं वावर शेत, एवढा मोठा बंगला, हा किराणा दुकान बी टाकलं. बाबा बाबा किती कमावतील बाबा साऱ्या जगातलं. आमच्याच घरी आलं पाहिजे असं हो असं करतेत का काय ते बाबा. लेकराला पाहत नाही पैशाची हाव ना, लेकराला पाहून करावं बाबा काही करायचं असलं तर. नाही जेवढं भेटलं तेवढं तर समाधान मानावं. भेटलं हो भेटला. तिकडे दुकानाकडे गे समोर गिमोर चढ तिकडे गेला असेल तर पाहिलं नाही?
आई सगळं पाहिलं, दुकानाकडे, दुकानात तिकडे सडकीपर्यंत का तिकडेपर्यंत गेलो होतो मी, नाही भेटलं, कुठंच नाही भेटलं.
कुठं गेला असेल बाबा मा पोरगा? बाबा कोण नेलं तर नाही उचलून. काही नाही होत ललीता, काले लढतो एवढी, कुठं नाही गेला येईन तो.
पंजाब भाऊ हे का तुमचा नातू तिकडे आला होता माकोट्याकडे, लढत होता, आणून दिलो.
बरं झालं बापा, माना तू भेटलं बापा, भेटलं माना तू. आणि तुला म्हटलं होतं ना इथंच राह म्हणून, काऊन तिकडे गेला होता? तू पण भेटलं बापा, माना तू भेटला बापा.
धन्यवाद बा, धन्यवाद चिंतामन भाऊ, तुम्ही आणून दिलं त्याला घरी. भल्ल पाहून राहिलो आम्ही, भल्ल ढूंढून राहिलो इकडे तिकडे. घरीच होता, खेळता खेळता बाहेर निघाला. कोट्यात आला ना रडत होता तिकडे गाईच्या कोट्यात लढत होता. मग मा घरचीनं ओळखलं, बंगलेवालीचा नातू आहे म्हणे, घेऊन आलो. मग सांभाळा लेकराले, इकडे तिकडे जाऊ नका देऊ, बरोबर घरामध्ये ठेवत जा. बरं झालं कोट्याकडे झाला होता, तिकडे रोडवर गेला असता, गाडीच्या खाली सापडला असता, हा कोणाच्या गुंड्या चोरा चोराच्या हाती सापडला असता तर गेला होता ना तू. हो हो चिंतामन भाऊ, आता आता सांभाळन बा, सांभाळन हो.